मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक होणार - बच्चू कडू. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस. बच्चू कडू यांची मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक दुपारी होणार. बच्चू कडू यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत होणाऱ्या ऑनलाईन बैठकीमध्ये कर्जमाफीची तारीख केव्हा देणार हे सांगितल्यावरच आंदोलन मागे घेऊ, बच्चू कडू यांची माहिती. आंदोलन करत असताना कार्यकर्त्यांनी स्वतःला इजा होऊ देऊ नये. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली.
काल फोनवर बोलले, जिल्हाधिकारी स्वतः इथं होते. ते विविध मुद्द्याचे मंत्री व्हीसीद्वारे इथं बैठक घेईल. आज बैठक घेण्याची शक्यता आहे आणि सीएमची बैठकसुद्धा व्हीसीद्वारे होईल.
काय सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्हीसीद्वारे. हो, काय होतं,
मग बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे, आजच्या बैठकीचे तोड त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालेल, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागं घेणार नाही.
हो, एकीकडे तुमचं अन्नत्याग सुरू आहे, दुसरीकडे राजकीय घडामोडी घडत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आज भेट झालेली आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या युती संदर्भात देखील चर्चा सुरू आहे. कसं पाहतो?
चांगलं आहे, मुद्द्यावर एकत्र यावं बस.
मग तुमचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे, कार्यकर्ते आता जीव धोक्यात घालून सुद्धा आंदोलन करतायत. तुम्ही जर पाहिलं तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तुम्ही जर पाहिलं तर अर्धदफन आंदोलन करताय. कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांनी स्वतःवर कुठंही इजा होऊ देऊ नये. आक्रमण आंदोलन आपण 14 नंतर करतो आहे, त्याच्यानं अगोदर करू नये.
आहे, कोरडवाहू शेतीचं प्रमाण अधिक आहे, सिंचनाची कमतरता आहे, यावर उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. अनेक अभ्यास गटांनी, तज्ज्ञ समित्यांनी आणि आयोगांनी त्याच्यावर उपाय देखील सुचवला आहे. तर त्याची प्रखरतेने अंमलबजावणी न होणं, आधारभूत किंमत शेतकऱ्यांना न मिळणं, शेतकऱ्यांची बियाणांमध्ये फसवणूक होणं, जो फोकस आता करायला पाहिजे तर तो कृषी आत्महत्या न करता त्याला कृषी अरिष्ट हे म्हटलं पाहिजे. कारण हे केवळ शेतकऱ्यांवरचं संकट नाही तर एकूणच कृषी क्षेत्रावर निराकरण हे आजतागायत झालेलं नाही आणि म्हणून कृषी क्षेत्राचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे तसेच राहिलेले आहेत. साधारणपणे आपण जेव्हा म्हणतो, आत्मनिर्भर म्हणतो, जोपर्यंत शेतकऱ्यांना आत्मनिर्भर केला जाणार नाही तोपर्यंत हा भारत देखील आत्मनिर्भर होणार नाही. मग आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे, तर जे तज्ञांनी, वेगवेगळ्या समित्यांनी, वेगवेगळ्या गटांनी जे उपाय सांगितलेले आहेत त्याची प्रखरपणे अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे.
कोरोनानंतर विशेषतः आपल्याला दिसून येतं की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये उद्योग आणि सेवा क्षेत्रामधला रोजगार घटला आणि त्या तुलनेत शेती क्षेत्रामधला रोजगार वाढला. कारण कोरोनामुळे जे मोठ्या प्रमाणात स्थलांतरण घडून आलेलं होतं, तर या स्थलांतरणामुळे एक प्रकारची अस्थिरता ही रोजगारात मिळालेली होती आणि ही अस्थिरता दूर करण्याचा प्रयत्न हा शेती क्षेत्रामध्येच मिळाला ना, अनेकांना परत जे रोजगार आहे तर ते शेती क्षेत्रामध्ये.
सर्वांना नोंद या पेंडॉलमध्ये.